उपवासासाठी साबुदाण्याचे वडे बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, ते मी भाजले चांगले आणि सोलून घेतले आहेत. आता हे बारीक करून घेणार आहेत मिक्सरमध्ये. हे बघा, मिक्सरला मी कूट करून घेतले शेंगदाण्याचं. आता सा साबुदाणे मी आता मिक्सरला लावून घेणार आहे. एक वाटी मी साबुदाणे घेतलेले आहेत, ते आता मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे साबुदाण्याचे पीठ होते. हे बघा, एकदम पीठ होत नाही बारीक, थोडं थोडंसं हे राहतं. हे बघा, हे अशा प्रकारे करायचं आहे आपल्याला. आणि हे आता मी पीठ बाजूला करून ठेवते. आणि हे आता मिरच्या मी आपल्या अंदाजानुसार घ्यायच्या आहेत. तिखट कोणाला जास्त हवे तर जास्त घ्या, मी तीन ते चार घेतलेले आहेत. थोडंसं जिरं घेतलं आहे. आलं जर उपवासाला तुम्हाला कोणाला चालत असेल तर तुम्ही आलं घेऊ शकता, आम्ही आलं खात नाही उपवासाला. हे मी आता बारीक करून घेणार आहे. हे बघा, मिरची आणि जिरं मी वाटून घेतलेलं आहे. आणि मी आता काय केलं आहे, दोन बटाटे घेतलेले आहेत, चांगले धुवून स्वच्छ उकडून घेतले. उकडून त्याचे साले काढून मग त्याचा असा लगदा तयार करून घेतलेला आहे. हे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. मी थोडासा गूळ घालणार आहे चवीनुसार. आणि हे साबुदाण्याचे पीठ केलेलं तयार आहे. आणि ह्याच्यासाठी आता थोडंसं पाव चमचा मीठ घेतलं आहे. मी आता ही सगळी तयारी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. हा गूळ घेतला आहे मी. हे आता जसं पीठ आपण मळतो ना त्या प्रकारे आपल्याला मळायचं आहे. याच्यात पाणी घालायचं नाही आहे, कारण बटाटा ओलसर असतो, त्याच्यामुळे पाण्याची गरज लागणार नाही आपल्याला. हे बघा, मी गोळा तयार करून घेतला आहे, छानपैकी झालेला आहे. बघा, पाणी बिणी अजिबात टाकलेलं नाही आहे. ते बटाट्यामुळे एक हे व्यवस्थित झालेलं आहे, ओलसरपणा बटाट्यात असतो. मी आता जरासं हाताला तेल लावते आणि आपल्याला हवे तसे गोळे करून घ्यायचे आहेत. असे गोळे करून नंतर मग हातावर आपल्याला थापायचे आहेत. असे गोळे करून नंतर हाताचे असे करून पूर्ण असे चेपायचे आहेत, पातळ करायचे आहेत आपल्याला, जाड करायचे नाही आहेत.
हे बघा, अशा प्रकारे सगळे मी करून घेणार आहे. हे बघा, जाड नाही आहेत. आणि ही कडा जरा जरा आपण जरा हे करून घ्यायची, अशी ही झालेली असेल तर, फाटली असेल तर. बघा छानपैकी झालेले आहेत. हे बघा, एकदम पातळ असे या प्रकारे मी आता करून घेणार आहे सगळे. बघा, अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत वडे. याला तेल लावायची गरज पडली नाही मला, न तेल लावताच मी केलेले आहेत. आता मी हे गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे, तेल तापत आलेलं आहे. मी आता कढईमध्ये सोडते एक एक वडे. आता बघा, सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे, तेल चांगलं तापलं पाहिजे म्हणून. आता मी गॅस बारीक करते आहे, मीडियम करते आहे. मीडियमवरच भाजायचे, तळायचे आहेत आपल्याला. हे थोडे थोडे असे जरा जरा हलवावे लागतात, खाली लागत नाहीत तरी पण थोडे असे चांगले ता तेल चांगलं याला लागून फुगतात चांगले. हे बघा, आता मी परतवते. हे बघा, दुसऱ्या बाजून पण छान होणारच आता. ह्या बाजूने छान झालेले आहेत, लाल कलर आला एकदम आहे, तांबूस कलर आलाय. हे बघा, छानपैकी झालेले आहेत. हे बघा, उपवासाचे वडे तयार झालेले आहेत, छान फुललेले आहेत, तेल बिलकुल खाल्लेलं नाहीये आणि चांगले खुसखुशीत पण झाले आहेत मस्तपैकी. बघा, छान अगदी झालेले आहेत, आतपर्यंत फुलले आहेत चांगले. हे बघा, व्यवस्थित झालेले आहेत. आणि हे आपण ज्यावेळी आपल्याला उपवास असतो तर काय करायचं, आयत्या उपवासाला फळं किंवा काय असं पटकन मिळत नसतात, तर आपण घरात असलेले साबुदाणे आयत्या वेळी आपण घेऊन असे वडे करून पटकन खाऊ शकतो आणि मुलांना पण आवडतात, मुलं आवडीने खातात हे वडे.